नमस्कार. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात स्ट्रेस आणि पोटाच्या समस्या या तर अगदी कॉमन झाल्या आहेत, हो ना? पण विचार करा, या सगळ्यावरचा उपाय आपल्या प्राचीन ज्ञानामध्ये लपलेला असेल तर? आज आपण तेच बघणार आहोत. उत्तम आरोग्यासाठी आपल्या पूर्वजांच्या ज्ञानाचा वापर कसा करायचा? चला, या विषयात जरा खोलवर शिरूया. आता एक जरा विचार करायला लावणारा प्रश्न. कधी असा विचार केला आहे का की पोट साफ न होणं हे फक्त आजार नाही, तर आपल्या आतल्या इच्छाशक्तीची, आपल्या संकल्पशक्तीची कमतरता असू शकते? हा विचारच आपल्या आरोग्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकू शकतो. आणि हे जे ज्ञान आहे ना, ते आपल्याला मिळालं आहे परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्याकडून. त्यांनी तब्बल तीन हजार दोनशेपेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत आणि त्यांच्याच लेखनातून हे स्पष्ट होतं की यशस्वी आयुष्यासाठी निरोगी शरीर ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. बरं, असं आरोग्य मिळवायचं असेल तर आधी समस्येच्या मुळापर्यंत जायला हवं. म्हणूनच या पहिल्या भागात आपण करणार आहोत एक सखोल निदान. कारण उपाय शोधण्याआधी मूळ कारण काय आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होतीये. या समस्येवरचा उपाय तीन मुख्य स्तंभांवर, म्हणजे तीन पिलर्सवर आधारलेला आहे. हे तीन सिद्धांत समजून घेतले आणि अंमलात आणले की बद्धकोष्ठता आणि तणाव या दोन्हींना मुळापासून कसं दूर करायचं याचा एक स्पष्ट मार्ग आपल्याला दिसेल. तर आपला पहिला स्तंभ आहे प्राणऊर्जा. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराला चालवणारी लाईफ फोर्स आहे, आपल्या आरोग्याचा पाया. चला तर मग बघूया ही ऊर्जा म्हणजे नक्की काय आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती मिळवायची कशी. तर ही प्राण ऊर्जा म्हणजे नेमकं काय? ही आहे आपल्या शरीराची जीवनशक्ती. आणि गंमत म्हणजे तिचा मुख्य स्रोत आपलं जेवण नाही, तर आपण जो श्वास घेतो ना, ती ताजी हवा आहे, ज्याला आपण प्राणवायू म्हणतो. ही प्राण ऊर्जा मिळवण्यासाठी तीन एकदम सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, सकाळी उठल्या उठल्या आपली पचनशक्ती जागृत करणं. दुसरी, दीर्घ श्वास घेण्याची प्रॅक्टिस करणं. आणि तिसरी, उजव्या नाकपुडीतून श्वास घेण्याची एक खास पद्धत वापरणं. दिवसाची सुरुवात दोन ग्लास पाणी पिऊन आणि फक्त वीस मिनिटं चालण्याने करा. बघा, आपल्या पचनसंस्थेला दिवसासाठी तयार करण्याची ही सगळ्यात सोपी आणि बेस्ट पद्धत आहे. आता बघा, इतकी साधी गोष्ट किती कामाची ठरू शकते. फक्त खिडकीतून येणारी ताजी हवा दीर्घ श्वासाने आत घ्यायची. असं केल्याने ती जीवनशक्ती, तो प्राण आपल्या फुफ्फुसांच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोचतो आणि मग संपूर्ण शरीरात शुद्धीकरणाची प्रोसेस सुरू होते. आणि आता हे खास क्रिया, उजव्या नाकपुडीतून श्वास घेणं, ज्याला सूर्यभेदी प्राणायाम किंवा सौरश्वास असं म्हणतात. याने काय होतं, पोटातील पचन अग्नी एकदम तीव्र होतो आणि जेव्हा हा अग्नी मजबूत असतो तेव्हा तो शरीराचं पूर्णपणे शुद्धीकरण करतो आणि आळस, मरगळ सगळं काही दूर पळवतो.
आपली ऊर्जा तर आता जागृत झालीये. आता वळूया दुसऱ्या स्तंभाकडे, शुद्धतेचा मार्ग. यात आपण फोकस करणार आहोत आहाराच्या शुद्धतेवर, कारण त्याचा थेट परिणाम आपल्या पचनसंस्थेच्या कामावर होत असतो. इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याकडे आपलं बऱ्याचदा दुर्लक्ष होतं. पोट साफ न होण्याचं कारण फक्त फायबरची कमतरता नाहीये, तर ते आहे आतड्यांचा कोरडेपणा. म्हणजे फक्त फायबर वाढवून उपयोग नाही, आपल्याला आतड्यांना आतून स्निग्धता द्यावी लागेल. मग हा कोरडेपणा दूर करून पचनसंस्था शुद्ध कशी करायची? यासाठी तीन सोप्या गोष्टी आहेत. सकाळचं बिस्किट बंद करणं, रात्री झोपताना इसबगोल घेणं आणि आहारात तिळाच्या तेलाचा वापर करणं. ते सकाळचं बिस्किट जे मैद्याचं आणि रिफाईंड तेलाचं असतं, ते आपल्या आतड्यांमध्ये जाऊन अक्षरशः चिकटून बसतं. त्याऐवजी एखादं फळ किंवा भिजवलेले बदाम खाल्ले ना, तर आपल्या पचनसंस्थेला ताकद मिळते, स्निग्धता मिळते आणि दिवसाची सुरुवात एकदम स्वच्छ होते. रात्रीच्या जेवणानंतर साधारण एक तासाभराने एक चमचा इसबगोल कोमट पाण्यातून घेतलं की ते जादू करतं. खरंच, ते आतड्यांमध्ये एका सॉफ्ट स्पंजसारखं काम करतं, मल नरम करतं आणि आतून सगळी स्वच्छता करून टाकतं. यामुळे सकाळ अगदी हलकी आणि सहज होते. आता आपलं शरीर शुद्ध झालंय, तर आत्ता वेळ आहे आपल्या शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या स्तंभाकडे वळण्याची, ती म्हणजे मानसिक शांतीची शक्ती. कारण आपलं शारीरिक आरोग्य आणि आपलं मन हे एकमेकांपासून वेगळे नाही. हे एक मूलभूत सत्य आहे की आपलं मन आणि आपलं पोट हे डायरेक्ट कनेक्टेड आहेत. जेव्हा आपण टेन्शनमध्ये असतो, तेव्हा मनात एक गाठ बसते आणि तीच गाठ आपल्या आतड्यांमध्ये पण तयार होते, ज्यामुळे ती आकसतात. म्हणूनच पचनसंस्थेच्या आरोग्यासाठी मनाला शांत ठेवणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर मनाला शांत करण्यासाठी तीन पॉवरफुल रात्रीचे उपाय आहेत. पहिला, झोपण्यापूर्वी माइंड डंप करणं. दुसरा, पायांच्या तळव्यांना कोमट तिळाच्या तेलाने मालिश करणं. आणि तिसरा, सूर्यप्रकाशाची कल्पना करणं. माइंड डंप ही एक कमाल सवय आहे. काय करायचं? झोपण्यापूर्वी दिवसभरातले सगळे विचार, सगळ्या चिंता एका कागदावर लिहून काढायच्या. असं केल्याने मनावरचं ओझं एकदम हलकं होतं, शांत झोप लवकर लागते आणि सकाळी उठल्यावर मन ताज्या नव्या ऊर्जेने भरलेलं असतं. आतला ताण बाहेरच्या स्पर्शानं कमी होतो. फक्त दहा मिनिटं पायांच्या तळव्यांना कोमट तिळाच्या तेलाने मालिश करा. याने आपली नर्व्हस सिस्टीम शांत होते, शरीरातला अतिरिक्त वात म्हणजे वायू ऊर्जा कमी होते आणि जेव्हा शरीर शांत असतं, तेव्हा मन आपल्या संकल्पशक्तीला, ध्येयावर एकदम क्लिअरली फोकस करू शकतं. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर. हे तीन स्तंभ पाहिल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते की आरोग्य हे काही मिळवण्याचं ठिकाण नाहीये, तर तो एक रोजचा सराव आहे, एक लाईफस्टाईल आहे.
हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. निरोगी असणं हे काही टार्गेट नाहीये, तर ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. आज आपण जे तीन स्तंभ पाहिले ते या आयुष्यभराच्या प्रवासाचा एक मजबूत पाया आहेत. म्हणून आपल्या शरीराच्या शुद्धीकरणाला आपली पहिली साधना बनवा, कारण एक निरोगी शरीरच आपल्याला आपला संकल्प, आपले इरादे पूर्ण करण्याची ताकद देतं. आणि हे फक्त आरोग्यापुरतं नाही, तर आयुष्यातल्या प्रत्येक ध्येयासाठी लागू होतं. ज्यांना या विषयात अजून खोलात जायचं असेल त्यांच्यासाठी परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्या विशाल साहित्यातली ही चार पुस्तकं खूप उपयोगी ठरतील. स्वास्थ्य रक्षा के सरल उपाय, मन की शक्ती, गायत्री महाविज्ञान आणि सफलता की जननी संकल्पशक्ती. आणि जाता जाता एक प्रश्न तुमच्यासाठी सोडून जातोय. विचार करा की आपली संकल्पशक्ती मजबूत केल्याने फक्त आपलं आरोग्यच नाही, तर आपलं संपूर्ण आयुष्य कसं बदलू शकतं, यावर नक्की विचार करा.